संगमनेर शहरात गेल्या काही वर्षांपासून चित्रपटगृहाची कमतरता निर्माण झाली होती. त्यामुळे दर्जेदार चित्रपट पाहण्याची हौस भागवण्यासाठी रसिकांना लोणी अथवा नाशिकला जावे लागत असे. संगमनेरकरांची वाढती गरज लक्षात घेत मालपाणी उद्योग समूहानं अगदी महानगरांच्या धर्तीवर दोन स्वतंत्र पडद्यांवर चित्रपट पाहण्याची सुविधा असलेले अत्याधुनिक मल्टिप्लेक्स सिनेमागृह उभारले आहे. गुरुवारी मालपाणी परिवारातील ज्येष्ठ सदस्य श्रीमती ललिता देवी आणि श्रीमती सुवर्णा काकी मालपाणी यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन करण्यात आलं. याप्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवरांसह चित्रपट रसिकांनी हजेरी लावून संगमनेरातही महानगरीय सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल समाधान व्यक्त केलं. तसेच नवीन चित्रपटासह हे चित्रपटगृह लोकसेवेत रुजूही झालंय. वेगानं विकसित होत असलेल्या संगमनेर शहरातील जुनी चित्रपटगृह टप्प्याटप्प्यानं बंद झाल्यानं चित्रपट रसिकांची मोठी कुचंबणा झाली होती. ज्यांच्याकडे साधनांची सुविधा आहे त्यांनी मनोरंजनाची भूक भागवण्यासाठी आसपासच्या लोणी अथवा नाशिकचा पर्याय निवडला. मात्र त्यासाठी होणाऱ्या अतिरिक्त खर्चामुळे त्यांनाही अनेक वेळा इच्छेला मुरड घालावी लागत होते. त्यातूनच संगमनेरातच एखादं चांगलं दर्जाचं चित्रपटगृह व्हावं अशी मागणी होऊ लागली. त्यामुळे संगमनेरच्या मातीशी समरस असलेल्या मालपाणी परिवारानं संगमनेरकरांची ही सुप्त इच्छाही पूर्ण करताना अगदी पुण्या मुंबईसारख्या महानगरांच्या तोडीचं अतिशय अत्याधुनिक असं दोन चित्रपटगृह एकाच ठिकाणी सुरू केलेत. 3D आणि सामान्य अशा दोन स्वतंत्र पडद्यांवर रसिकांना नवनवीन चित्रपटांचा आनंद आता संगमनेरातच घेता येईल. कॉर्नफ्लेक्स सिनेमाच्या सहकार्यानं चंदेरी दुनियातून प्रसिद्ध होणारा प्रत्येक नवा चित्रपट त्याच दिवशी संगमनेरातही पाहता येईल. प्रत्येकी 150 आसन क्षमता असलेल्या या चित्रपटगृहामध्ये वातानुकूलित यंत्रणेसह अत्यंत आरामदायक आणि राजेशाही आसन व्यवस्था करण्यात आली आहे. डिजिटल साऊंड इफेक्टमुळे चित्रपट पाहण्याचा खरा रोमांच अनुभवता येतो. आकर्षक अंतर्गत रचना आणि वातावरण यामुळे नव्यानं सुरू झालेले मालपाणी मल्टिप्लेक्स संगमनेरकरांच्या पसंतीला उतरेल. मालपाणी परिवारातील ज्येष्ठ सदस्या श्रीमती ललिता देवी आणि श्रीमती सुवर्णा काकी मालपाणी यांच्या हस्ते या दोन्ही चित्रपटगृहांचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी मनोगत व्यक्त करताना मालपाणी उद्योग समूहाचे अध्यक्ष राजेश मालपाणी यांनी सामाजिक दायित्वाच्या भावनेतून आपण जन्मभूमीचा विकास व्हावा, तिच्या सौंदर्यात भर पडत राहावी यासाठी मालपाणी परिवारानं नेहमीच पुढाकार घेतल्याचं सांगत चित्रपट रसिकांची गरज लक्षात घेऊन आपल्याही नागरिकांना अत्याधुनिक सुविधांसह चांगले चित्रपटगृह द्यावे ही भावना जागृत झाली आणि मालपाणी मल्टिप्लेक्सची निर्मिती झाल्याचं सांगितलं. तर मनीष मालपाणी यांनी जुन्या चित्रपटगृहांची आठवण काढताना काळासोबत बदलत गेलेल्या गोष्टींनाही उजाळा दिला. संगमनेर सांस्कृतिक शहर आहे, त्यामुळे सर्व काही असताना चित्रपटगृहाची उणीव खटकणारी होती. मालपाणी मल्टिप्लेक्सच्या माध्यमातून ती पूर्ण झाली आहे. रसिकांना अधिकाधिक चांगल्या सुविधा देण्याचा प्रयत्न केला जातोय, त्याचा अनुभव घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं. गिरीश मालपाणी यांनी संगमनेरकरांसाठी दिवाळीची भेट असा उल्लेख करीत आनंद व्यक्त केला. दर आठवड्याला नवनवीन चित्रपट प्रदर्शित होणार असल्याची माहिती देताना त्यांनी ऑनलाईन तिकीट आरक्षित करण्याची सुविधाही उपलब्ध असल्याचं सांगितलं.
मल्टिप्लेक्स चालू केलेलं आहे थिएटर.
मला सर्व संगमनेरकरांना विनंती आहे की आपण आता उद्यापासून हा थिएटर सुरू होणार आहे आणि पहिली मूवी कांतारा, आपण सगळ्यांनी बघायला निश्चितपणे यायचं आहे. आपल्या संगमनेरमध्ये सगळ्या काही सुविधा आहेत, परंतु थिएटरची सुविधा यासाठी संगमनेरकर नव्हती. त्याच्यामुळे पिक्चर पाहायचं असेल तर प्रवरानगर किंवा नाशिकला जावं लागायचं. परंतु आता मालपाणी ग्रुपने याची आपली व्यवस्था केलेली आहे आणि अत्यंत सुंदर अशा या ठिकाणी आपल्याला अत्याधुनिक लाईट, साऊंड आणि पिक्चरची जी क्वालिटी आहे अत्यंत सुरेख आहे. मस्त एअर कंडिशनिंग फॅसिलिटी आहे आणि या ठिकाणी आपल्याला पार्टीसाठी वेगवेगळ्या रेस्टॉरंटमध्ये वेगवेगळ्या फूडची एकदम रेलचेल आहे. म्हणजे पिझ्झा, पास्ता सगळं काही या ठिकाणी आहे. मला या निमित्ताने मागचे दिवस आठवतात, राजस्थान थिएटर, माधव थिएटर, यशोदीप, आपण 20-20 रुपये, 30 रुपये तिकीट काढून जायचो. तेव्हाची मजा वेगळी होती, परंतु गरमी असायची, त्या मुतारीचा वास यायचा आणि ते पंखे दणादण फास्ट स्पीडमध्ये चालू असायचे. परंतु आता काळ, टेक्नॉलॉजी सगळं काही बदललेलं आहे. आता या ठिकाणी नीट, क्लीन, स्वच्छ टॉयलेट्स देखील आहेत आणि सगळं काही जसं तुम्ही सिटीमध्ये, पुण्यामध्ये PVR किंवा आयनॉक्स थिएटरमध्ये आल्याचं आपल्याला इतकी चांगली सुविधा या ठिकाणी मालपाणी ग्रुपने तयार केली आहे. तर आपण आपल्या फॅमिलीसोबत, परिवारासोबत, मित्रांसोबत या दिवाळीच्या निमित्ताने या ठिकाणी येऊन पार्टी देखील करावी आणि मूवीचा आनंद देखील घ्यावा. कारण सगळेच पिक्चर आपल्याला टीव्हीवरती पाहायला मजा येत नाही. ते नवे पिक्चर एक महिन्याच्या आतमध्ये आपल्याला पाहावीशी वाटतात, तर त्याची मजा आपण फक्त पहिल्या दिवशी या स्क्रीनवरच घेऊ शकतो. पुन्हा एकदा मालपाणी ग्रुपच्या वतीने आपल्या सर्व संगमनेरकरांना विनंती आहे, फुलेवाडी, गुंजाळवाडी, संगमनेर सगळ्यांनी या ठिकाणी धन्यवाद.
पूर्ण तालुका. सगळ्यांना मल्टिप्लेक्सची गरज होती आणि आज आपण कॉन्प्लेक्स सिनेमासोबत मल्टिप्लेक्स सुरू करत आहोत. याच्या 150 सीटच्या दोन स्क्रीन आहेत आणि संगमनेरकरांना दीपावली भेट म्हणून आपण आज या मल्टिप्लेक्सचं उद्घाटन करीत आहोत. उद्यापासून कांतारा चित्रपट चालू होईल आणि त्यानंतर दर आठवड्याला रिलीज होणारा चित्रपट आपण सर्व पाहू शकू. याचे बुक माय शो आणि कॉन्प्लेक्सच्या ॲपवरून तसेच इथं देखील तुम्ही तिकीट बुक करू शकता. सर्व संगमनेरकरांची जबाबदारी आहे की पिक्चरला यायचं, त्यामुळेच हा चित्रपट आपल्याला प्रॉफिट करून देईल आणि तो जिवंत राहील. Please come, thank you सगळ्यांना.
सायंकाळी उद्घाटनानंतर आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी नीलम खताळ आणि आमदार सत्यजित तांबे यांच्या पत्नी मैथिली तांबे यांच्यासह माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, डॉक्टर जयश्री थोरात यांच्यासह शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी सदिच्छा भेट देत मालपाणी परिवाराच्या उपक्रमाबाबत समाधान व्यक्त केलं. श्याम तिवारी यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं, तर डॉक्टर संजय मालपाणी यांनी आभार मानले.
एस9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.